तू चंचला, तू कामिनी, तू पद्मिनी, तू रागिनी. नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या सर्व मैत्रिणींना ना वुमन्स डेच्या म्हणजेच महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्लॉग आहे ना तो फक्त ना महिलांसाठी आहे असं म्हटलं ना तरी काही हरकत नाही आहे, कारण ना आजच्या व्लॉगमध्ये ना आम्ही सर्व महिलांनी मिळून ना सोसायटीमधल्या खूप जास्तच धमाल केली आहे. कारण आजचा एक दिवस जो आहे ना तो आपला आहे, म्हणजे आपल्या हक्काचा दिवस आहे. म्हणजे रोजचे दिवस तर आहेतच नो डाऊट, पण आजचा जो दिवस आहे ना तो खरंच आपल्या हक्काचा दिवस आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही सर्व महिलांनी ठरवलं होतं सोसायटीमधल्या की खूप जास्त एन्जॉय करायचं आणि आजचा आपला दिवस ना खूप छान प्रकारे साजरा करायचा. सो आम्ही सर्वांनी असं ठरवलं आणि छानपैकी सेलिब्रेटसुद्धा केलं. आम्ही सर्वांनी ना आता सगळ्यांचे चिल्ली पिल्ली आहेत, सो सगळेजणांना आपल्या चिल्ली पिल्लीला घेऊन आहेत आणि छानपैकी केक मागवला होता आणि केक पण ना खूप छान होता. आणि सर्व छोटे छोटे मुले जे आहेत ना, जसं केक ओपन केला ना तसं त्यांचं म्हणणं होतं की केक कटिंग करायचं आहे. म्हणजे नक्की काय चाललं त्यांना माहिती नव्हतं, कारण ते लहान आहेत, त्यांना असं वाटलं कोणाचा तरी बर्थडे आहे, पण होतं तर वुमन्स डेचं सेलिब्रेशन. सगळीकडे ना आनंदाचंच वातावरण होतं. लहान मुलांमध्ये सुद्धा खूप उत्साह होता, म्हणजे त्यांना ना काय करू आणि काय नको असं झालं होतं. आणि महिलांना पण सेम, म्हणजे आम्ही फोटोज वगैरे काढत होतो, खूप मज्जा आली. आणि त्याच्यानंतर ना आम्हाला जायचं होतं हॉटेलमध्ये. आणि ना हॉटेलमध्ये जायचं कारण एकच होतं की आपण रोजच स्वयंपाक करत असतो, म्हणजे घरातल्यांसाठी, स्वतःसाठी, पण एक दिवस का होईना आपल्याला आयतं जेवण पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं होतं की आज आपण सर्वांनी मिळून हॉटेलमध्ये जायचं. तर सोबत आमची चिल्ली पिल्लीसुद्धा होती. तर रियांश तर आला नव्हता, पण विवान होता. आणि रियांश त्याच्या पप्पांसोबत सेलिब्रेट करायला गेला होता, तो त्याचे पप्पा आणि त्याची आजी, आणि मी आणि विवान आम्ही दोघेच गेलो होतो.
वुमन्स डेचं सेलिब्रेशन करायचं असं आम्ही आधीच ठरवलं होतं, त्याच्यामुळे ना आम्ही सर्वांनी सेम ड्रेस घेतले होते. चाकणमध्येच एक शॉप आहे.
तुम्ही जर व्हिडिओ नीट बघितला असेल ना तर तुम्हाला कळालं असेल की आम्ही सर्वांनी सेम ड्रेस घातले होते, फक्त कलर आमच्या सर्वांचे वेगळे होते, पण ड्रेस जे पॅटर्न आहे ते सेम होतं. आणि कॉर्ड सेट घ्यायचं असं आमचं पहिल्यापासूनच ठरलं होतं. मुलींनी पण ना छानपैकी ब्लॅक टी शर्ट आणि ना व्हाईट कलरची पॅन्ट घातली होती, खूप छान कार्गो पॅन्ट होती.
सर्व लहान मुलांनी मिळून ना छानपैकी केक कट केला. त्याच्यानंतर ना मी सर्वांना केक कट करून दिला. सर्वांनी ना मनसोक्त केक खाल्ला आणि केक खाताना ना खूप मजा मस्ती चालू होती सर्वांचीच. आणि म्हणजे केक वगैरे कटिंग वगैरे होईपर्यंत ना तिथे समजा एक दीड तास गेला होता आणि वाजले होते साडेसात. आणि आता आम्हाला ना जायचं होतं हॉटेलमध्ये, पण आता एवढी सगळी गँग हॉटेलमध्ये जाणार कशी हा मेन प्रश्न होता. पण मग सगळ्यांनी आपापल्या गाड्या काढल्या आणि सगळेजण काही जण स्वतःच्या टू व्हीलरवर तर काही जण स्वतःच्या फोर व्हीलरमध्ये आले आणि सगळे एकत्र आम्ही हॉटेलला गेलो. जी गाडी मिळेल ना त्या गाडीमध्ये आम्ही बसलो आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो हॉटेलमध्ये. आणि तुम्ही बघू शकता आता ना हॉटेलमध्ये तर खूप जास्तच धमाल केली होती सर्वांनी. आता विवानला मी मावशींकडे दिलं होतं कारण इथे ह्या स्टेप्स होत्या. आणि हे बघा आता विवान मला बघत आहे आणि मावशी त्याला घेऊन पुढे चालले आहेत. आणि हे बघा किती छान व्ह्यू होता हॉटेलचा. हॉटेलमध्ये एंटर केल्याच्या नंतर ना म्हणजे मी असं पहिलंच हॉटेल बघितलं होतं की तिथे शूज रॅक होतं, म्हणजे आपल्याला ना आपले शूज बाहेर काढायचे होते. आणि शूज वगैरे काढून झाल्याच्या नंतर ना एंट्रन्स तर खूप छान होता हॉटेलचा. म्हणजे समोरच ना विठ्ठलाची छान अशी मूर्ती होती. आणि विवान ना अचानक मावशींचा हात सोडून ना तिथे विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घ्यायला गेला. तर म्हणजे मला पण समजेना अचानक विवान असं कसं काय पाया पडायला गेला. म्हणजे त्याला रोजची सवय आहे घरामध्ये पाया पडायची मंदिराची. सो त्याला असं वाटलं असेल बाप्पा आहे तर आपण पाया पडायला जाऊ. तर बघू शकता तुम्ही हे बघा कसं पाया पडत आहे. आणि त्याच्यानंतर सगळेच जण पाया पडत होते. आणि मग नंतर आम्ही हॉटेलमध्ये एंटर केलं. हॉटेल तसं खूप मोठं होतं आणि ॲम्बियन्स पण खूप छान होता, पण जेवणाची क्वालिटी इतकी काही खास नव्हती, म्हणजे आम्हाला तर नाही आवडलं कोणालाच. आणि तसं बघायला गेलं तर आपण पिंपरी चिंचवडमध्ये जर गेलो ना तर बाबा रामदेव जे हॉटेल आहे तिथे आम्ही एक दोन वेळा खाल्लेलं आहे. तर तिकडची थाळी म्हणजे ह्याच प्राईजमध्ये होती, इथे तीनशे रुपयाला थाळी होती. पण ह्याच प्राईजमध्ये ना तिथे खूप छान थाळी वगैरे अवेलेबल आहेत. पण इकडची जी थाळी होती ती आम्हाला म्हणजे इतकं काही जेवण खास वाटलं नाही. आणि त्याच्यानंतर मुलं बघा कशी मस्ती करत आहे. तर वर आणि खाली असं होतं हॉटेल. त्यानंतर ना आम्हाला जवळजवळ ना एक ते दीड तास वेटिंगला थांबावं लागलं. म्हणजे गर्दी नव्हती तरी I don't know why आमचं जेवण खूप उशिरा आलं. आणि एक दीड तास म्हणजे विवानने तर पूर्ण म्हणजे नाही का हॉटेल पूर्ण डोक्यावर घेतलं होतं. खूप त्रास देत होता, इकडे पळू का तिकडे पळू, वर जात होता कंटिन्यू कंटिन्यू मला त्याच्या मागे पळावं लागत होतं. एन्जॉय मला इतकं काही करता नाही आलं, त्याच्यामुळे व्लॉगसुद्धा आपला छोटाच झाला आहे. आणि त्याच्यानंतर हे सगळेजण ज्या मैत्रिणी आहेत त्या मागून आल्या होत्या आणि त्यांचं म्हणणं असं होतं की आता आमचासुद्धा व्हिडिओ काढ. आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओज काढत होते आणि तेवढ्यात ना विवानला ना मावशी सांभाळत होत्या. एक दीड तास ना पूर्णपणे वेटिंग झाल्याच्या नंतर ना जेवण आलं, पण खूप उशिरा जेवण आलं, म्हणजे भूकमोड झाली होती, म्हणजे गर्दीसुद्धा नव्हती एवढी, तरीही काय एवढा वेळ लागला I don't know. आणि त्याच्यानंतर जेवण आल्याच्यानंतर कसं बसं आम्ही जेवलो, कारण खूप उशीर झाला होता ऑलरेडी. आम्ही ना जवळजवळ पंचवीस जणं असू आणि ना म्हणजे अर्ध्यांचं जेवण झालं पण होतं, तरीही म्हणजे अर्ध्यांना जेवणाचं ताट मिळालं नव्हतं. म्हणजे सिस्टम जी होती ना हॉटेलची ती म्हणजे आम्हाला इतकी काही खास वाटली नाही, कारण जेवणाच्या बाबतीतसुद्धा म्हणजे आमच्या लेडीजला जाऊन आतमधून नाही का जेवण वगैरे किंवा चपात्या वगैरे आणाव्या लागल्या होत्या. सो सिस्टम पण एवढी खास नव्हती. आणि आता वेळ होता तर त्या वेळेचा काहीतरी सदुपयोग करावा, त्याच्यामुळे सगळ्या लेडीज ज्या आहेत ना त्या फोटो काढण्यामध्ये फार दंग होत्या आणि सगळेच जण फोटो काढत होते, रील्स काढत होते, व्हिडिओ काढत होते. आणि विवानचं बघा इथे काय झालं, विवान तर ना शेवटपर्यंत त्याने काय आपल्या देशाच्या झेंड्याला सोडलंच नाही, तो कंटिन्यू झेंड्याबरोबरच खेळत होता.
वरती ना
म्हणजे फर्स्ट फ्लोअरला ना बसून म्हणजे बैठकीची व्यवस्था होती, म्हणजे तुम्ही बसूनसुद्धा जेवण करू शकता. आणि खाली जे होतं तिथे चेअर्स होत्या. विवानने ना संपूर्ण मला असं वाटतं की पैसे वसूल केले आहेत, म्हणजे हॉटेलचा ना एकसुद्धा कोपरा त्याने सोडला नाही. कंटिन्यू इकडे जाऊ का तिकडे जाऊ असंच त्याचं होतं. हे बघा आतासुद्धा ना तो इकडे फिरू का तिकडे फिरू, आणि मग त्याला मला पकडून घेऊन यावं लागायचं.
फायनली आमचं जेवण आलं आणि आम्ही जेवण केलं. तर असा होता आमचा आजचा दिवस. तर आजचा व्लॉग कसा वाटला आणि तुम्हीसुद्धा वुमन्स डेचं काय सेलिब्रेशन केलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.